नमस्कार मित्रांनो, मी आहे अनिकेत आणि तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस विशेष आहे. आज आहे चंपाषष्ठी आणि आपण जाणार आहोत खंडोबाच्या दर्शनासाठी. खंडोबा हे आराध्य दैवत आहे. आजचा दिवस विशेष आहे. आजच्या दिवशी खंडोबा देवताची खूप पूजा केली जाते. मणी आणि मल्ल असे दोन दैत्यांचा पराभव केलेला होता. तर आज पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये किंवा पूर्ण जगामध्ये जे जे खंडो खंडेरायाचे खंडोबांचे भक्त आहेत ते आज त्यांची पूजा करतात. तर आज असं झालं आहे की जेजुरीला जाणं शक्य होत नाही आहे. तर Mumbai तले जे भाविक आहेत त्यांच्यासाठी काय, तर त्यांच्यासाठी वाळकेश्वर इथे खंडोबाचं दर्शन घेऊ शकतात. तर चला जाऊया आणि पाहूया कसा आहे परिसर.
नको, नुसतं तळी आणि हे पाहिजे.
तर मित्रांनो, आपलं दर्शन आता झालेलं आहे आणि काही नाही, सोपं आहे येणं. वाळकेश्वर बसस्टॉप आहे. वाळकेश्वर बसस्टॉपवर ज्या बस नंबर्स मी दाखवलेले आहेत त्या बस नंबर्सला पकडून तुम्ही येऊ शकता आणि अगदी मिनटाभराच्या अंतरावरती मंदिर आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की वाळकेश्वर इथेही खंडोबाचं मंदिर आहे. खूप लोकांना माहीत आहे, पण काही लोकांना माहीतही नाही आहे, त्या लोकांनाही शेअर करा. जर या व्हिडिओमध्ये कोणतीही माहिती इनकम्प्लीट असेल तर कमेंटद्वारे तुम्ही पाठवू शकता, जेणेकरून आपले जेवढे व्ह्युअर्स आहेत ते ते कमेंट वाचून त्याच्यामधनं अधिक माहिती घेऊ शकतील. तर thank you for watching. See you next time.